निश्चितपणाने Jalgaon जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे Jalgaonमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता मा म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे. अपेक्षा होती, पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती, पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं. हे ओघाने ते आलं, माझ्या डोक्यातही नव्हतं का जणू त्यावेळेस पण पालकमंत्रीपद डिक्लेअर व्हायचे होतेच, पण ते ओघानं माझ्या बोलण्यामध्ये आलं होतं, पण ते आलंच होतं निश्चितपणाने. पण या ठिकाणी मागचे पाच वर्ष आपण पाहिले असतील, तीन मंत्री आपल्याकडे होते की आता नंतर नंतर शेवटी शेवटी रक्षाताई पण मंत्री झाले, पण कधीच आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये आपण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील, पाच वर्षे जो समन्वय ठेवला, थोड्या मोठ्या चुका झाल्या असतील माझ्या हाताने, पण निश्चितपणाने जिल्ह्यामध्ये विकासामध्ये फुल वेळ मी अधिकाऱ्यांच्या बैठकी असतील, काही छोटे मोठे कामं असतील, आता सकाळी आठ वाजेपासून मला तरी वाटतं की मी स्वतःची बडाई मारत नाही, पण आठ वाजेपासून माझा नित्यनियम आहे की मी येणाऱ्या लोकांना भेटत असतो आणि त्याचीच फलश्रुती आहे की उपलब्धता ही लोकांना आवडते आणि नेत्यांनाही आवडते, त्यामुळे हे मंत्रिपद मला मिळालं. नाही, आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की योगायोगाने तीन मंत्री जर आपण पाहिले तर पाणी पुरवठा हे जरी माझा रिपीट खातं असतं तरी जलसंपदासारखं खातं आज Jalgaon जिल्ह्याला मिळालेलं आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योगसारखं खातं मिळालं आहे, वरती केंद्रीय मंत्री रक्षाताई आहेत. आम्ही चौघं मिळून Jalgaonच्या जिल्ह्याकरता काहीतरी आखणी करून आता म जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये नारपारचा सगळ्यात मोठा उल्लेख केला जातो, निम्म तापी प्रकल्पाचा उल्लेख केला जातो. तर जिल्ह्याचा आता अशी संधी पुन्हा जिल्ह्याला येणार नाही की चार चार मंत्री जिल्ह्याला मिळत आहेत, दोन वेळेस असं झालं आहे, तर आपण त्याचं संधीचं सोनं केलं पाहिजे. म्हणून आम्ही सगळे मिळून काय जिल्ह्याकरता केलं पाहिजे याच्याकरता आमदारांबरोबर बैठक घेऊ, अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊ आणि पुढचा प्लॅन जिल्ह्याचा ठरवू. माझ्या आमच्यामध्ये काहीच रस्सीखेच नव्हती आणि रस्सीखेच असण्याचं काही कारणच नसू शकत नाही, कारण की असं कोणी मागणी केली असं मला एक पेपरमध्ये आपण दाखवा की मा यांनी मागणी केली की सावकारांनी मागणी केली की गिरीश भाऊंनी मागणी केली. सगळ्यांनी प्रतिक्रियेमध्ये हेच सांगितलं होतं की जे निर्णय पक्ष घेतील ते आम्हाला मान्य राहील. निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावलेंना या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे. त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत, गोगावले तीन वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा तो आमचा चेहरा आहे, तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे होती. तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.